नमस्कार. अरे येऊन येऊन येणार कोण? साहेबांच्या शिवाय हाय कोण? कोणत्या साहेबाला निवडून द्यायचं हे तुमच्या हातात आहे, ते तुमचं तुम्ही बघायचं, त्याला काय आपला हस्तक्षेप नाही. कारण मतदान करायचं आणि करताना बी कसं करायचं, ज्यांची कामं चांगली आहेत असल्यानी मतदान करा, नाहीतर कनी दोन वाटी रस्सा आणि पाच वर्ष बोंबलत बसा. बास करा की तिच्या आईला अवघड होते. नाहीतर मग असं घडी घालून बसायचं कुठे पायरीवर एखाद्या आणि म्हणायचं काय ते रस्ता, काय ते डबर, काय ते सुविधा, वाट लागल्या सगळी. या असले काय पदरात पाडून घ्यायचं असलं का नाही. आता जरा डोक्यालिटीनं करा, डोक्यालिटीनं बटन दाबा जाऊन. चला येतो, मतदान करायचं बघा, मतदान मागे ठेवायचं नाही. चला रामकृष्ण हरी. हा काय डोसकं बिस्कं दुखत असेल, काय बरं वाटत नसेल, एकटं वाटत असेल का नाही, आपलं व्हिडिओ जाऊन बघा, पार तळापर्यंत बघा. सगळ्या व्हिडिओत कनी तुम्हाला आनंदच मिळणार आहे माऊली. व्हिडिओ बघता बघता कनी सबस्क्राईब तेवढं करा. आपल्या घरात आई बाबाला कुणाला कुणा कुणाकडे मोबाईल आहेत, मित्रा मित्रांनी कनी या लिंका बिंका पाठवा, माझ्या व्हिडिओ सबस्क्राईब करायच्या. करा करा, जरासं राहिले पन्नास ला आले, जरासं जवळ कनी जरा हुंड दे त्याच्या आईला कनी महाराष्ट्रभर उठून जाऊन दे दणका. comedy किंग balu anna म्हणून सुटी द्यायची नाही. करा माऊली करा, सबस्क्राईब करा. जेवढे सबस्क्राईब केले त्यांचं मनापासून आभार, आणि जी करणार आहे त्यांचं पण पहिल्यापासून आभार. रामकृष्ण हरी. होय होय होय.